भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
तोपर्यंत सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ रात्री. सकाळी सकाळी मस्त फुलं तोडून आणले, कारण मला गणपती बाप्पांसाठी हार बनवायचा आहे. मस्त हार बनवलाय गणपती बाप्पांसाठी. सामाचा वाटपाई सदना, जय देव जय मंगलमूर्ती, क्षणमात्रे मन कामना पुरती, जय देव जय देव शोभा भक्ताच्या भेटी परब्रह्मा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये.
आजच्या नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये.
सगळ्यांना शुभ सकाळ,
सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात.
शुभ सकाळ. आपला मराठी ब्लॉग आहे, इंग्रजी हिंदी नाही. नाही, सॉरी सॉरी सॉरी, करा करा परत मी म्हणशील
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आज मी व्लॉगची स्टार्ट करतोय कारण की माझी बायको खळली होती <laughs> म्हणजे माझा व्लॉग स्टार्ट करा.
का म्हणून माहिती आहे का,
मला बोलता नाही येत जास्त व्लॉगमध्ये, पण करतोय स्टार्ट.
मला सगळे कमेंट करता की संतोष ब्लॉगमध्ये बोलत नाही, बोलत नाही, का नाही बोलत?
का नाही बोलत? मला नाही बोलता येत,
तो त्यांचा स्वतःचा प्रॉब्लेम आहे.
मला नाही बोलता येत ब्लॉगमध्ये. कॅमेरासमोर आलं की काय बोलायचं नाही कळत, सुचत नाही ते.
मी त्यांना सगळं शिकविते पण ते शिकत नाही माझ्याकडून. मी त्यांना म्हणते असं बोलत जा, तसं बोलत जा गाईज, पण ते नाही बोलते. मी त्यांना त्यांच्या पुढे कॅमेरा घेऊन जाते.
बस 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 बस, काय सांगू नको, काय गरज नाही, मी सांगितलं काय.
ऐका, सांगू द्या ना मला माझ्या सबस्क्रायबरांना. मी त्यांच्या पुढे कॅमेरा घेऊन जाते, क्वेश्चन विचारते, तरी ते मला आन्सर नाही करते. <laughs> जास्त लय भाव मी ते टाकत नाही, ते लय भाव खाते.
गप गप बंद करू सांगितलं ना.
म्हणजे भाव म्हणजे माहिती का, त्यांचा स्वभाव असतोय
भाऊ खायचं मग मग असं बोलणार, भाऊ काय खातं का?
नाही कमी बोलणं. ते कमी बोलते ते, म्हणजे कोणासंगच नाही बोलते, माझ्या संग पण नाही बोलते, मीच बळच बोलते. बोलत नाही का? आता कोण आले बोलायला? चला मग खाली.
काम कोण करेन?
ओ काम करते, हे काम करते ना, चांगली गोष्ट.
चला मंडळी, मला करू द्या काम आता.
हे बघा, आणि यांना ब्लॉगची स्टार्टिंग का म्हणून करायला लावली माहिती आहे का? यांनी जसं टक्कल केलं ना तसं माझ्या ब्लॉगमध्ये बोललेच नव्हते. यांना आहे ना असं कसं वाटत होतं सांगा बरं, टक्कल दाखवायला चांगलं नव्हतं वाटत त्याच्यामुळे.
मला काहीच वाटत नव्हतं. काय पाहिलंय लोकांनी भरपूर मला टाकले. बसेल तीस तारीख कपड्यांना,
इथं चालू आहे संतोषची मीटिंग, म्हणजेच कॉल चालू आहे. आणि मला त्यांच्या संग बोलायचं आहे पण ते माझ्या संग बोलत नाही.
कपड्यांची इस्त्री कर बसेल होतं.
बसेल नाही, फोन पाहत होते.
मग काय करू राहिले?
ठीक आहे, करते कपड्यांची इस्त्री. एकदा हाय करा, बाय नाही हाय, इकडं बघा.
<laughs> चला, मला आहे ना आज एक काम दिलंय संतोषने. ते काम म्हणजे त्यांच्यावाल्या हे एवढे सगळे कपडे इथं खाली आहे यांना, परत हे वरचे यांना आणि यात खाली यांना, हे सगळ्या कपड्यांना मला आज प्रेस करायची. चला तर मग घेते प्रेस करून. मी यांना म्हटलं इकडं काम करा, मी त्यांच्या टेबलवर प्रेस करते, तर ते नाही म्हणून राहिले. इथं टेबलवर प्रेस केली तर पटपट होईल असं मला वाटतंय. इथून प्रेसची वायर कमी पडल, आता इथंच प्रेस जोडावं लागेल, खाली का काहीतरी अंथरावं लागेल, त्याच्यासाठी मला रग लागेल. कॉटमध्ये रग आहे, रग काढते. रग तर अंथरून ठेवला इथं. मी इस्त्री करायला लागले तर लगेच आमच्या यांनी बघा किती कमी कपडे काढून दिले. त्यांना वाटलं करती ना, आज मूड झाला हिचा इस्त्री करायचा, परत नंतर मूड चेंज होतो का काय, त्याच्यामुळे त्यांनी लगेच कपडे काढून दिले सगळे.
कधी गिअर पडते सांगता येत नाही.
अच्छा, म्हणून काढून दिले का? आज जेवढे होईल तेवढे कर, परत महिन्यानं होते एक दोन महिन्यांनी. अच्छा, आणि त्यांचं कपाट पण खाली झालं वाटतं, पूर्ण कपाटच खाली केलं नाही ना. हाय अजून तुमच्याकडं माझ्यापेक्षा जास्त कपडे असतील ना?
हम्म.
जीन्सच्या पॅन्टीच किती, व्हाईट शर्ट किती आहे मोजले ना आपण?
असते.
सहा नाही आहे ना, हा एक व्हाईटच आहे ना. माझ्याकडे नाही एवढे कपडे, मी गरीब आहे. श्रीमंत लोकांचे काम आहे ते, जास्त कपडे असणं, बरोबर आहे की नाही? मग
कायच श्रीमंत भाऊ, एक काळ असा होता कपडे नव्हते घालायला.
मग खरंच?
हा,
अच्छा, आता आहे ना.
आता आहे, दिलं देवाला भरपूर.
ओके, देवाचे आभार.
मग.
दोन वाजले, संतोषला जेवण करायचंय. चला तर मग त्यांना जेवायला वाढून देते. चला तर शंकर वगैरे झाला, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर म्हटलं वरती एक मस्त चक्कर देऊन यावं. आज काही पाऊस नाही आला. किती मस्त वातावरण आहे, किती छान वाटतंय ना. मस्त गावाकडचं वातावरण किती भारी राहतं ना. म्हणजे शेतातली माणसं राहतात, ते शेतात काम करत्या, असं म्हणजे प्राणी पक्षी सगळं काही बघायला भेटतं. आता आपली विलेज लाईफ बघायला भेटते. तर हे बघा, इकडं शेतकऱ्यांचं काम करताय शेतामध्ये, इकडं हे ट्रॅक्टरचं काहीतरी काम चालू आहे. आणि इथं मम्मीनी आमचं वाले हे होतं ना मुगाच्या शेंगा, तर त्याचं ते पालन ते सकाळी सोंगून घेतलं. तर शेतकऱ्यांचं काम काय डेलीचं तेच असतं, उठायचं, शेतात जायचं, शेतात काय काम आहे ते बघायचं, ते काम करायचं. शेतकऱ्याची लाईफ असते.
तर गावाकडं राहण्यात हाच एक फायदा आहे की म्हणजे शेतीत काय घडतं काय नाही, कसं सगळं काही बघायला भेटतं. विलेज लाईफ बघा, सग शहरात हे वातावरण नाही. चला आता चहा वगैरे बनवून झाला आणि आता स्वयंपाक बनवते. तर मला आज मटकी बनवायची आणि सोबत चपात्या बनवायची. चला तर मग घेते बनवून. चला गणपती बाप्पाची आरती करून घेऊ. मूर्ती व श्री राजमूर्ती लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व वक्रतुंड. मटकीची भाजी तिथे टाकली मी शिजायला. यात फक्त आता शेंगदाणे कुटून टाकायचे. लाईट गेली आहे, लाईट आली तर मिक्सरमधून काढेल, नाही तर मग खलबत्त्यात कुटून टाकावं लागतील. लाईट आहे पण मग आमच्या लाईटीचा प्रॉब्लेम झाला काहीतरी. संतोष ते करताय नीट, झाली नीट तर ठीक, नाही तर मग मला खलबत्त्यातच कुटून टाकावं लागेल. त्यांसाठी पीठ पण मळून घेतलंय. आत्ताच जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं, भांडे किचन वगैरे सगळं आवरून झालं आणि बाहेर आले चक्कर मारायला. इथं संतोष एकटेच चक्कर मारताय. झाले चक्कर मारून?
नाही,
अजून किती बाकी राहिले?
अजून भरपूर बाकी.
अच्छा, मग काय चाललंय अजून? हम्म
बसून लागतो टाकतो.
तुमच्या नाकात घालू का? नाकात घालू?
चालते.
ऐ ती ए तो शिब्या राहतो बरं का.
गेला का?
अब मैं उसे पकडूंगी.
नाकात दे बघ तू.
तुमच्याच नाकात घालते. तुम्ही माझ्या अंगावर नाक थोडं फेकलं मला, मी किती घाबरले.
कान फुक,
हे मग पडत कसं राहील.
कान फुक, कान फुकीचं ठीक, कान फुकीचं ना, पूर्ण फुकीचं ना.
आधी घाबरायचं आणि मग कान फुकायचे, असं कोणचं. काळू पण आमच्यासोबत चक्कर मारतोय. माझे तर चक्कर मारून झाले आणि यांचे चक्कर मारायचे बाकी अजून. किती बाकी? हा मौन व्रत धरलं का तुम्ही?
कवर पण मारतो, कवर मारतो.
मौन व्रत धरलं का? बोलवणे का म्हणून झाले? हा बोलायचं नाही माझ्या ब्लॉगमध्ये?
काय बोल,
काय बोलू? मी बोलत होते म्हणलं.
नाकवर बुक्की मारेन चोकडून टाकी.
सकाळी एकदा चमटवलं ना नागमावाला, वाकडं झालं. माझ्या नाकावर मारी ते किती पाहते सगळे लोक. मी काही कटबीट यातलं काहीच कट नाही करणार आहे.
पाहू दे ना, माहिती तू कट नाही करीत. ही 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 काय
<laughs> नाही करीत कट. माझा ब्लॉग एंड करा.
काय करायचं यार, कसं करायचं?
तुम्हाला तुम जसं वाटतं तसं करा तुमच्या पद्धतीने.
झोपा मित्रांनो.
एवढंच, बाकीचं
हं?
Good night, bye bye, sweet dream.
Sweet dream.
झोपा आता.
चला त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ रात्री.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये झोप भेटूया.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय. हे बघा शिट्ट्या मारू राहिले. कोणाला शिट्ट्या मारू राहिले हो? ती म्हणन मोर आला मोर आला.